नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता स्वस्तात मस्त बनवा जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला बाईक ट्रॉली. तर आपल्याकडे दोन मॉडेलमध्ये, एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि दुसरं reverse forward plus hydraulic dumping, म्हणजे पुढून उचलता येणारी. तर ही ट्रॉली बनते Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी आपण बघू शकता, एक हायड्रोलिक डम्पिंगचं जे मॉडेल आहे ते तुम्हाला कोणत्याही मालाचे तुम्ही डम्पिंगनं खाली करू शकता, की शेणखत असेल किंवा चारा असेल, कुठलंही मटेरियल तुम्ही इझिली डंप करू शकता. आता चेसी जर बघितली, चेसी अतिशय मजबूत आहे. आपण पाठीमागं पाटे वापरतो, डबल शॉक अब्सर वापरतो, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, तसेच समोर डबल शॉक अब्सर आहे. दोन्ही चाकाला ब्रेक असल्यामुळं कंट्रोल अतिशय चांगला आहे. तर कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स या ट्रॉलीला येत नाही आहे. तर या ठिकाणी तुमची गाडी घेऊन या व अशी ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. साधारणतः एक टनापर्यंत लोड क्षमता आहे, पाच बाय चार फुटाची साईज आहे. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. पलटी वगैरे होण्याचा धोका नाही, लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर आहे. तर अधिक माहितीसाठी Indian Agro Industries Chakan पुणेला भेट द्या.